जयसिंगपुरात वीस रुपयाला दीड किलो कांदा, चाळीस रुपये किलो वांगी, आंब्याचा भाव पडला. रविवारच्या जयसिंगपूरच्या बाजारात कृष्णाकाठची वांगी चढ्या दराने विक्री झाली. कांद्याचा दर कोसळला तर आंबा घेता का विस्कटू या हाकेत होता. जयसिंगपूरच्या रविवारच्या बाजारात अर्धा लाखाची उलाढाल झाली. कोथिंबीर, कडीलिंब, कांदा, लिंबू खरेदीचा कल पहिल्या रांगेत जादा होता. कांद्याचा दर अचानक पडला. जवळपास पन्नास पेक्षा अधिक कांदा व्यापारी दिसत होते. कांदा वीस रुपयाला दीड किलो होता तर आंबा तीनशे रुपये पेटी. आंबा विकणारा ओरडत होता, घेता का विस्कटू. कोबी, टोमॅटो, बटाटो वीस रुपये भावाने गेला. कोथिंबीरच्या पेंडीला सोन्याचा भाव मिळाला, पण कडीलिंबाचा दर पडला होता. गवार भेंडीलाही चांगला भाव मिळाला. विशेषतः औरवाड, गौरवाड, कवठेगुलंद येथून आलेल्या वांगी विक्रेत्यांना चांगला भाव मिळाला. कापड धंदाही तेजीत होता. आजच्या बाजारात सर्वाधिक मागणी वांग्याला होती. नगर परिषदेने विक्रेत्यांना फिरते शौचालय ठेवावे अशी मागणी अनेकांनी केली. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.